Siddhesh Kalingan दादा यांचा यथोचित सन्मान कोपरगाववासियांच्या माध्यमातून आज करत आहोत. मी सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी पवनदादांसमवेत सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते सदस्य यांना विनंती करते, आपण आपल्या गावच्या मातीतून चैतन्याचं प्रतीक, शांतीचं वैभवाचं प्रतीक हिरवीगार शाल पाठीवर पांघरून यथोचित सन्मान केला गेला आहे. जरा एकदा जोरदार टाळ्यांचा गजर करूया. लोकराजांची भूमिका आतापर्यंत वसा आणि वारसा खांद्यावर पेलत युवराजा सिद्धेश दादा हा वारसा जपत आहे, संस्कृती टिकवत आहे. दादा कोपरगाव यांच्या माध्यमातून डोंबिवलीकरांच्या वतीनं आपला यथोचित सन्मान आणि ही सप्रेम मानाची भेट सुधीरजी कलिंगण यांची स्मृती चषक या ठिकाणी आपल्याला ही भेट देण्यात येत आहे. पुन्हा एकदा जरा जोरदार टाळ्यांचा गजर करूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आणि माझ्या हातातली फ्रेम तुम्ही पाहत असाल, त्याच्या पाठीमागे खूप सुंदर लिहिलेलं आहे. श्री गणेश विजय तळवणेकर यांनी स्वतः हे ड्रॉइंग केलेलं आहे. कलेश्वर नाट्य मंडळ हे आम्हा सर्वांच्या आवडीचे लहानपणापासून पाहिलेले दशावतार मंडळ आणि बाबी कलिंगण कैलासवासी यांच्या भूमिका आजाबरोबर पहाटेपर्यंत अगदी चहा भजीचा आस्वाद घेत पाहिली. त्याचबरोबर लोकराजा सुधीर कलिंगण यांनी ती कला जपली. आज वारसा सिद्धेश दादा जोपासत आहे आणि म्हणून श्री गणेश दादा विजय तळवणेकर यांनी दिलेली ही सदिच्छा भेट खूप सुंदर आहे. जोरदार टाळ्यांचा गजर करूया. मनापासून धन्यवाद मंडळी. खरं तर मराठा साम्राज्याच्या सागरी सत्तेचं प्रतीक म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पाहिलं जातं. सिंधुदुर्ग जलदुर्गांपैकी खऱ्या अर्थानं आठ तालुक्यांचा हा सुंदर भव्य दिव्य व्यापी परिसर असणारा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे कुडाळ तालुक्याचे नेरुरी नेरूर गावचे हे सुपुत्र. दादांच्या माध्यमातून आज आम्हाला डोंबिवलीकरांचे कान आणि मन तृप्त झाले. दादा पुन्हा एकदा धन्यवाद. चला नाटकाच्या उत्तरार्धाच्या प्रवेशाला सुरुवात करू. सन्माननीय रामचंद्र कदम यांचा यथोचित परब, रामचंद्र दादा परब यांचा सन्मान. खरं तर मित्र परिवाराची खूप इच्छा आहे म्हणून हा सन्मान आपण स्वीकारावा अशी विनंती करते. आणि कार्यक्रमाच्या आजच्या पार्श्वभूमीवर सिद्धेश दादा आपले दोन बहुमोल मोलाचे शब्द आपण या ठिकाणी व्यक्त करायचे आहेत. मी विनंती करते सगळे कलाकार कृपया आपण मंचाकडे यावं. हा दुर्मिळ योग आहे बरं का मंडळी. मी तीन प्रयोग पाहिले पण सगळे कलाकार कधीच एका मंचावर आलेले नाही. आज पहिला योग आहे की सगळे कलाकार मंडळी डोळे भरून पाहून घ्या. पंचतत्वामध्ये देहामध्ये विलीन झालेले सगळे दशावतारी नाट्य प्रयोग करणारे सगळे कलाकार सुंदर. दादा, आजच्या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर आपलं मनोगत.
नमस्कार. उपस्थित सन्माननीय व्यासपीठ, कलेची आराध्यदेवता गणपती गजानन, रंगदेवता माता, नटवर सम्राट लोकराजा माझे वडील यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करतो आणि अगदी मनापासून सांगतो, कलाकारांचं खरं दैवत कोण असेल तर कला कलाकारांच्या पोटी आणि दशावतार कलेच्या पोटी जे उपस्थित राहिलेले असंख्य रसिक मायबाप प्रेक्षक, सर्व रसिकांच्या नतमस्तक होतो. नटवर सम्राट लोकराजा सुधीर कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ नेरूर कुडाळ सिंधुदुर्ग या नाट्यमंडळाला कोपरगाव डोंबिवली म्हणजे अगदीच पहिली संधी पवनदादांनी दिली होती दोन हजार सतरामध्ये आणि त्या नाट्यप्रयोगाचं नाव होतं दीप तुझ्या वंशाचा. जवळजवळ अडीच ते तीन हजारपेक्षा जास्त प्रेक्षक उपस्थित होते आणि खरं तर तेव्हापासून ही मुहूर्तमेढ रोवलेली आहे. तर खरं तर मी आभार मानेन पवनदादांचे. असंच तुमचं प्रेम माझ्या कलेश्वर दशावतार नाट्यमंडळातील सर्व कलाकारांच्या आणि दशावतार कलेच्या पृष्ठभागी सदैव राहावं अशी माझ्या दशावताराच्या वतीनं, माझ्या कलेश्वर दशावतार नाट्यमंडळाच्या वतीनं मी हार्दवाची विनंती करतो. हा जो सत्कार सन्मान झालाय तो एकट्याचा नसून माझ्यासोबत जे सहकलाकार माझे काम करतायत, संगीत साथीदार ट्रिक्सिन ग्रुप माझ्या संपूर्ण कलेश्वर दशावतार नाट्यमंडळाच्या कुटुंबाचा आहे असं समजतो आणि या मंडळाला मी लाख लाख धन्यवाद देतो. अशीच दरवर्षी आम्हाला संधी द्या आणि या संधीचं सोनं आम्ही निश्चित करू असा शब्द देतो. पुन्हा एकदा सर्व रसिक मायबाप प्रेक्षक आणि पवनदादा पाटील यांचे आभार मानतो. इथंच सांगतो. जय जय दशावतार.
मनापासून धन्यवाद दादा आणि सर्व कलाकार प्रतिनिधींना देखील खूप खूप धन्यवाद देते. मध्यंतरी मंडळी, आतापर्यंत तुमचा या ठिकाणी लक्ष वेधून ठेवणार तीन कलाकार या ठिकाणी आहेत. काय तो आवाज आणि ती ढोलकीवरची थाप आणि ह्या पखवाजाचा हा ब्रह्मनाद आणि खऱ्या अर्थानं हार्मोनियम, त्यानंतर टाळरक्षक, किती सुंदर हे कलाकारांचं जे वादन आहे ना ते मनाला भावतं. म्हणून या तीनही कलाकारांना मी पुन्हा एकदा या कलाकारांच्या समवेत आमंत्रित करते तुमच्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये. कृपया तीनही कलाकारांनी मंचावर यावं. पवनदादा पाटील, तुम्हाला विनंती करते दादा, आपल्या वरिष्ठांसमवेत आपण या तीनही कलाकारांना यथोचित सन्मानित करावं. तर तीनही वादक यांच्या समवेत दुग्ध शर्करा योग आहे. खूप सुंदर. मी दादांना विनंती करते, टाळरक्षक दादांचा यथोचित सन्मान केला जावा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. मनापासून धन्यवाद. यानंतर पखवाज वादक नाद ब्रह्माचा कला आविष्कार ज्यांच्या बोटांमध्ये आहे असे सन्माननीय बुवा यांचा सुद्धा वंदन.
सी म्हणजे सिंधुदुर्गामध्ये नामांकित डबल बारीचे पखवाज वादन करणारे बुवा, भजनी बुवा, ज्यांचं गायन वादन अप्रतिम, शब्दच नाही. जरा मंडळी जोरदार टाळ्या वाजवूया. आपलं भाग्य आहे की अशी मंडळी आपल्या कार्यक्रमात आहे. चंदू खोत बुवा यांना देखील धन्यवाद देते. यानंतर उत्कृष्ट हार्मोनियम वादक, दादांचा आवाज हार्मोनियम सोबत फार गोड, अप्रतिम, अवर्णनीय असा आहे. जरा जोरदार टाळ्यांचा गजर करूया या दादांकरता. आशिष दादा यांच्याकरता जरा जोरदार टाळ्या वाजवूया. मनापासून धन्यवाद दादा. ज्येष्ठ कलाकार राधाकृष्ण नाईक यांचा आपण यथोचित सन्मान करणार आहोत. या सर्व कलावंतांमध्ये ज्येष्ठ आणि श्रेष्ठ कलाकार म्हणून दादा या ठिकाणी आहे. दादांचा यथोचित सन्मान आज कोपरगावकरांच्या वतीनं मायेची उबदार शाल पाठीवर पांघरून राजा महादेवराय यांच्या भूमिकेमध्ये आज कलाविष्कार साकारणारे मंडळी, टाळ्यांचा आवाज जरा कमी झालाय का? नाही, म्हणजे तीच एक गोष्ट फ्री आहे आतापर्यंत. चला तर मग या सर्वांचा पुन्हा एकदा एक एक करून सर्वांचा सन्मान लगेचच आपण करणार आहोत. सगळ्यात आधी मी महालक्ष्मी मातेला विनंती करते. महालक्ष्मी मातेला बोला अंबाबाईचा, आई एकवीरेचा, आई लक्ष्मी मातेचा. तुमचा आवाज जरा कमी आहे बरं का. चला तर मग यानंतर मी ब्राह्मण बुवांना आमंत्रित करते. ब्राह्मण बुवांची भूमिका फार सुंदर होती, सुरुवातीला मजेची होती आणि सिद्धेश दादांची काकाश्री, वा फार सुंदर नातं आहे आणि हे नातं जपताना ब्राह्मण बुवांनी केलेली भूमिका मात्र अप्रतिम आहे. जरा जोरदार टाळ्यांचा गजर करूया मंडळी. रक्तपिशाच ही भूमिका तुम्हाला आवडली का? सगळी पोरं सुरुवातीला घाबरलेली होती या भूमिकेमध्ये जेव्हा दादा साकारत होते. आणि हा सन्मान करताना जो सन्मान करतो तो किती लांबून करतोय बघा जरा. आता या मांत्रिक भूतात्म्याचं देखील खूप सुंदर असं शंभर टक्के एनर्जी असलेलं असं हे पात्र, जरा जोरदार टाळ्यांचा गजर आपण करणार आहोत. मनापासून धन्यवाद दादा. यानंतर राजकन्या, सुरुवातीच्या राजकन्या. चला तर मग शाहिरी पोशाखातल्या पांढऱ्या कपड्यांमधल्या या राजकन्या आता मात्र या साडीच्या पोशाखांमध्ये यांच्या दोन भूमिका आहेत बरं का. जरा जरा जोरदार टाळ्यांचा गजर करूया आपण राजकन्येच्या भूमिकेसाठी. मनापासून धन्यवाद. सुधीर दादांचा या ठिकाणी सिद्धेश दादांचा सन्मान झालेला आहे. नारदांच्या भूमिकेमध्ये बोला सर्वांनी नारायण नारायण. एकदा दादा बोलून दाखवा ना, फार छान वाटतं ते. आणि एकदा बोलायचंय तुम्हाला, बोलून दाखवा ना तुमच्या कौशल्यामध्ये. जरा जोरदार टाळ्यांचा गजर करणार आहोत आपण दादांकरता.
नादब्रह्माचा आवाज आणि प्रत्यक्ष नारद मुनींनी येऊन दर्शन द्यावं असा काठीचा प्रत्यय. धन्यवाद. चला तर मग सगळ्यात आवडती तुमची एंट्री म्हणजे जी मध्यंतरी सगळ्यांना बाजूला सरकवून ज्यांची एंट्री झाली, वेताळ. चला तर मग सगळ्यात जास्त टाळ्यांचा आवाज मुलांचा आला पाहिजे बरं का. तुमची आवडती भूमिका ज्यांनी साकारली असे वेताळ म्हणजे तुमच्या आमच्या स्वप्नात येणारा भूत, ज्यांची भूमिका या दादांनी साकारली. चेहरा पाहता येणार नाही पण मनापासून धन्यवाद. आणि तुम्हाला माहिती आहे, सुरुवातीला जे मगर, कमळ आणि यानंतर मांत्रिक भूतात्मा ज्याच्यावर बसून आला, हे सगळे ट्रिक्सिंग ज्यांच्या संकल्पनेतून, ज्यांच्या सुपीक डोक्यातून बाहेर आलेले आहेत अशा कलिंगण दादांचा सन्मान करूया. म्हणजे ज्यांनी हे सगळं आयोजन केलेलं आहे या सगळ्या नाटकाचे संचालक कलिंगण दादा यांना मी आमंत्रित करते. कौस्तुभ दादा कलिंगण यांना मी आमंत्रित करते, आपण मंचावर यावं. आणि या भूमिकेसाठी खरं तर जरा जोरदार टाळ्या वाजवूया आपण. आणि सिद्धेश दादा धन्यवाद देईन मी की तुम्ही साकारत असताना ज्यांनी सहयोगदान दिलेलं आहे त्यांना तुम्ही विसरला नाहीत. खूप छान. चला तर मग मंडळी, बिझी आहे ते आपलं काम करत आहेत. पुन्हा एकदा.
नमस्कार.